नमस्कार, माझे नाव प्रमोद प्रकाश पाटील, राहणार देवर्डे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार अभिजित शिवाजीराव पाटील यांचा या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजय व्हावा यासाठी अ, माझे चुलते संपत युवराज पाटील व त्यांच्यासोबत मी अ, आज सहा वाजल्यापासून अ, शि अ, ज्योतिबा, श्री क्षेत्र ज्योतिबा अ, दे या देवाला साकडं घालण्यासाठी, आबांचा भरघोस म मताने विजय व्हावा या देवा देवाला साकडं घालण्यासाठी आम्ही अ, अनवाणी अ, ज्योतिबाच्या दर्शनासाठी जाणार आहोत.